नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघू शकतो एक नवीन शेती आहे. ही ही आहे आल्याची शेती. हे आता आलं लावलेलं आहे. दिनकर अण्णाच्या शेतामध्ये आपण आलेलो आहे आणि अण्णांनी आता ह्या वर्षी आल्याचा प्रयोग केलेला आहे. तर खूप सुंदर अशी उगवण आल्याची झालेली आहे. खूप चांगल्या पद्धतीनं बघू शकता तुम्ही आलेलं आहे सगळं. तर हे काय प्रोसेस केली आल्याला, काय काय वापरलं, कुठली खतं वापरली, कोणत्या कंपनीची खतं वापरली, हे आपण अण्णांकडून जाणून घेऊ. नमस्कार अण्णा, खूप छान प्लॉट आलाय आल्याचा.
नमस्कार सर.
तर काय प्रोसेस केली आल्याला हे सांगता येईल का? तुम्ही सांगू शकता का आमच्या शेतकरी मित्रांना?
शेतकरी मित्रांना एवढं सांगू इच्छितो सर, आलं लावत असताना विवामार्टचे Kisan King, Kisan Developer, Kisan Growth,
हम्म हम्म
Gromax आणि स्टिकर सर्वांचाच वापर के बीज प्रक्रिया करून आल्याचं लावण केलेली आहे.
हम्म हम्म हम्म
आल्याची उगवण क्षमता हे पंधरा दिवसातच उगवून आलेला आहे.
हम्म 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 हम्म
बीज प्रक्रिया केल्यामुळं लवकर उगवण झालेली आहे आणि ह्याचा कलर सुद्धा हिरवागार आहे आणि काही पानं सुद्धा याची पिवळे पडलेली नाही.
खूप सुंदर आहे. हम्म
त्याच्यामुळं नंबर एकचं आल्याचं उगवण क्षमता झालेली आहे सर. तुम्ही बघतच आहात सर.
खूप सुंदर. हम्म खूप सुंदर आल्याचा प्लॉट आलेला आहे. बघू शकता सर्व पूर्ण पानं हिरवी गर्द आहेत, डार्क कलरमध्ये आहेत आणि पूर्ण जर्मिनेशन झालेलं आहे आणि ग्रोथ पण खूप चांगल्या पद्धतीनं आहे. तर एवढंच विनंती आहे, सर्व शेतकरी बंधूंनी VivaaMart कंपनीचे सेंद्रिय प्रॉडक्ट वापरले पाहिजेत. फक्त VivaaMart कंपनीच्या सल्लागाराकडूनच ही माहिती घेतली पाहिजे आणि त्यांच्याकडूनच हे केलं पाहिजे. तर तुम्हाला ह्या गोष्टीसाठी कोण सल्ला देतं किंवा कुठल्या तुम्ही विवामार्टच्या कोणत्या सल्लागाराकडून हे सगळे प्रॉडक्ट वापरलेले आहेत किंवा घेतलेले आहेत?
सर, विवामार्टचे सर धनराज बंडाप्पा नरोने यांची माझी भेट झाली आणि त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी सर्व वापर केलेला आहे आणि त्याचीच प्रक्रिया बीज प्रक्रिया करून अद्रक लावलेला आहे.
हां
नंबर एकचा प्लॉट आलेला आहे, उगवण क्षमता चांगली आहे आणि त्यांची रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढलेली आहे आणि जमीन डेव्हलपरमुळं माती सुद्धा भुसभुशीत झालेली आहे.
ओके. आता इथून पुढचे जे डोसेस लागतील किंवा आहे तर ते कुठले प्रॉडक्ट वापरणार तुम्ही?
हा
विवामार्टचे वापरणार की अदर रेग्युलर वापरणार?
नाही सर, आता टोटली आपला विवामार्टच्या प्रोडक्टवरच अद्रक काढायचं आहे सर. टोटली त्यांच्याच मार्गदर्शनानुसार मी शेती करत आहे आणि तेच प्रोडक्ट वापरणार आहे पुढे सुद्धा.
ओके. बघा, VivaaMart कंपनीचे डिस्ट्रीब्युटर ह्या एरियातले धनराज नरोणे सरांच्या माध्यमातून हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे आणि खूप सुंदर असा प्लॉट आलेला आहे आणि शेवटपर्यंत दिनकर अण्णा हा प्लॉट सेंद्रिय पद्धतीनं करणार आहेत. तर आपण ह्याच्यानंतरचे पण काय रिझल्ट येते ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय VivaaMart. धन्यवाद सर.